Four, five. Return. चिटकवायचं, बाहेर घ्यायचं. One, two, three, four, five. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सहा, सात, आठ, नऊ, दहा. One, two, three, four, five. तीन, चार, पाच. एक. करायचं. One, two, three.
कोणती पण माझी थोडं थोडं मी जे हाताला पडेल ते करायले. एकच.
तीन, चार. पाठीमागं करायचंय. उजवा पाय पाठीमागे घ्या. थोडं स्ट्रेचिंग करू आपण. हा, हात समोर. रेडी, वन. हा, दोन.
पडशील जसा परीत जा तू पण मारशील खडे.
फोर, फाईव्ह.
तू पडशील हं?
चेंज.
पाय
डावा पाय पाठीमागे. टू, थ्री,
पोझिशन बघत जा रे.
फोर, फाय. मुलींचा आवाज येत नाही. रे बेसिक पोझिशन. पोझिशन. पावर मारायचा. वन. अंगठा दिसू द्यायचा नाही समोर. व्यवस्थित पण बघा सगळे. सीट सगळे बेसिक पोझिशन मध्ये बसा. One, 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 one. Easy. Ready, basic position. Position. Easy मध्ये थांबायचं. इझी मध्ये एकदम पॉवर नाही करायचा. उजवा उजवा पाय डावा पाय टच करून पॉवर नाही घ्यायचं. सेट व्हायचं व्यवस्थित. Ready, basic position. Position. Upper punch, middle punch, lower punch. Continue. One, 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 One one upper middle lower व्यवस्थित. One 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 one. Easy.
हा.
One. क्या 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 लक्षात. अगेन. वन. अगेन. वन. व्यवस्थित मारायचं. Upper middle lower. Again. इथे विसरले. ब्लॉक. चेहऱ्यावर जर पंच येत असेल ते अडवण्यासाठी वापर केला जातो. अगेन. व्यवस्थित ब्लॉक करायचा. हात पूर्ण असा ब्लॉक करायचा. अगेन. वन.
दावा.
हात हात बघा व्यवस्थित.
कधी कधी आपल्या हातात ताकद नसली तरी चालतंय.
हात बघा, हात हात चेंज.
काय आपण लहान बी असं चालतंय, पण आपल्या आवाजालाच घाबरून जातात काही जण. पुढच्याची पातळच होते.
वन. अगेन. हात इथून जाऊ दे इथं.
चेंज करा जागा.
पॉवर नाही केले ना तेवढं double power. Again. One. Again. One. Again. One. Again. One. Again. One. Again. Change. One. Again. One. Again. आता कंटिन्यू मध्ये करायचा. आधी उजवा हात. आता कंटिन्यू मध्ये करायचा आपल्याला.
चलो रेडी.
वन म्हणलं आता थांबायचं नाही. वन म्हणलं लगेच continue. Continue. One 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 one.
जोरात जोरात ताकद लावा. या.
Again. One. One. Again. One. Again. One. Again. One. Again. One. आता इकडे बघा. नंतर पूर्ण ब्लॉक करायचा. ओके. आता असा आहे ब्लॉक. चला. वन वन.
आवाज आवाज पोरींचा आवाज पाहिजे.
Again. Again. One. One. Again. One. खालून हात घेऊन आलेत काही जण, खालून हात घेऊन आलेत. एकदम वरून हात घ्यायचा असा. काही जण असं करायला लागले. खालून नाही घ्यायचं. One. Again. One. Again.
Again. One. Again. One. Again. One. Again. One. खालून नाही, वरून हात घ्यायचा. चुकला नाही, चुकायचं नाही, खालून घ्यायचं नाही हात, वरून घ्यायचं.
फोटो पण घ्या.
वन. अगेन. आता डावा हात. Ready? One. Again. One. Again. One. Again. One. इथे लोअर ब्लॉकचा वापर केला. ब्लॉक करणे म्हणजे अडवणे, माहिती आहे ना? डिफेन्स. समोरच्यानं अटॅक केल्यानंतर कसं अडवायचं? Upper block, lower block. आता नंतर आपण मिडल ब्लॉक शिकूयात, पुन्हा नंतर किक. ओके.